अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुमच्या सर्वांचा आवडता विषय किंवा तुमच्या सर्वांची आवडती गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्याच गृहिणींची किंवा आपल्या सगळ्याच महिला वर्गाचं आवडतं कलेक्शन म्हणजे साडी. तर आज तुम्हाला साड्याचं कलेक्शन बघायला मिळणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. म्हणजे प्रोडक्ट सेलसाठी किंवा ॲडसाठी, ॲडव्हर्टायझिंगसाठी नाही आहे, कारण ते भेट आलेलं आहे. माझा बड्डे आहे उद्या, त्यामुळे मला ते gift आलेल्या साड्या आहेत. तर तुम्हाला दाखवते की मला काय काय gift आलेलं आहे. तर बघा, खूप सुंदर असं अगोदर मी सुरुवात करते मोत्याच्या हारापासून.
पैसे नका सर, नका सर, नका करू सर. ठीक आहे, मला कॅश द्या मग.
तर बघा, असा सुंदर असा हार gift दिलेला आहे. ह्याच्यामध्ये एक डायमंड पण आहे, तुम्ही बघू शकता.
किती 8,000 म्हणजे 5 मिनिटं नंतर कमी करायचे 500.
खूप सुंदर असा डायमंड आहे ह्याच्यामध्ये. तर हे मला आमच्या ज्वेलर्सनं दिलेलं आहे, म्हणजे तो माझा भाऊ आहे आणि त्यांनी मला हे gift दिलेलं आहे माझ्या बड्डे निमित्त.
हां,
म्हटलं ताई हे तुला राहू दे. हे मला स्वतःसाठी घ्यायचं होतं, मला आवडला होता हा पीस, पण त्याला समजलं की माझा बड्डे आहे 8 जानेवारीला, तर त्यांनी हे मला gift दिलेलं आहे.
कुठलं कोणत्या बँकेत मला म्हणजे आपण ब्राउज केलं, आपण स्टोरेज घेतलं होतं. 700 750 700 असं कसं झालं की आपलं राहायचे आता.
खूप सुंदर आहे आणि मला सुद्धा ते खूप आवडले, कारण मी उद्या बघा बड्डेला हे घालेल नक्की. तर ह्याच्यामध्ये असे छोटेसे कानातले सुद्धा आहेत त्याच्यासोबतच.
मग आता माझ्या अकाउंटला किती पैसे आले ते आणि मायनस केले तर माझ्याकडे किती पैसे उरतात?
हे बघा, ओरिजिनल मोती आहे आणि त्याला असं छोटंसं डायमंड आहे, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असं आहे आणि हे असे छोटेसे त्याला कानातले आहेत, कारण तो मला ताई म्हणतो. आणि बघा तो म्हणता ताई तुझा बड्डे आहे तर हे तुला माझ्याकडून gift राहू दे.
70,000.
खूप सुंदर आहे आणि मला खूप आवडलेलं आहे मनापासून. कारण कसं असतं, देणाऱ्याच्या भावना खूप महत्त्वाच्या असतात. जेव्हा आपल्याला कोणीतरी काहीतरी देतं, gift, भेट असो काही असो, तेव्हा त्याच्या पाठीमागल्या भावना ज्या असतात त्या खूप महत्त्वाच्या असतात. तर त्यांनी बघा खूप सुंदर असं gift दिलं आणि खरंच मला सुद्धा खूप आवडलं हे gift.
नाही तर मी चारदा एक एक रुपये पाठवून त्यांना दिसत
Thank you so much Amit. आणि खरंच मनापासून त्यांनी दिलं आणि खरंच खूप खूप धन्यवाद आणि thank you.
आला का एक रुपये? आला का एक रुपये?
तसंच बघा, दादानी नथ केलेली आहे, दिसते का तुम्हाला?
एक रुपया आला का?
नाही, 1 रुपया कस्टमरने पाठवला की खर्च होतोय का नाही.
नथ केलेली आहे दादानी. कॅमेऱ्यामध्ये दिसते की नाही माहीत नाही, कारण मला असं मोठं काही आवडत नाही, कारण माझ्याकडे एक ऑलरेडी 2 नथ आहेत, तर त्या खूप अशा मोठ्या आहेत आणि ही छोटीशी नथ त्या दिवशी असं सहज जास्त असं बघितली, मी फक्त बघितली हां, तर ते म्हणले घेऊन टाक, आवडली तर घेऊन टाक, म्हणून मी घेतली. दादाने दिलेली आहे मला gift. तसंच बघा, अंगठी तर ऑलरेडी केलेलीच आहे, तुम्ही सर्वांनी तर बघितलेलीच आहे की गुरुपुष अमृत दिवशी मला अंगठी केली होती मोराची.
तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आहेत ना? कोणत्या कोणत्या बँकेत आहे?
तर खूप छान असं अगोदरच gift भेटले बड्डेच्या.
मला टाकतो या अकाउंटला.
हे बघा, अशी गुरुपुष अमृत दिवशी मोराची अंगठी केली मला. खूप सुंदर अशी अंगठी आहे ही आणि मला सुद्धा खूप आवडते.
आज पाठवू सांगू जरा, ते हे झालं पप्पांनी वापस OTP.
कारण कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, एक आज मी गोष्ट क्लिअर करते.
तुम्ही पण कधी कधी पाठवून ऐका, दुसरी गाडी घेऊन
कारण माझ्याकडे गोल्ड वगैरे भरपूर आहे, पण मला असं गोल्डचा असा मोह नाही आहे की मला मंगळसूत्र हवं, मला सोनं, म्हणजे मला असं आर्टिफिशियल असे दागिने खूप आवडतात.
आहे का म्हणजे?
जसं की 1 ग्रॅमची ज्वेलरी असते किंवा असं कुंदन वर्क असते किंवा हे सुद्धा जे कानातले आहेत ते मला काकूनी गिफ्ट दिले आहेत आमच्या. तर बघा त्या काकूनी असे मला एक 3-4 कानातले बनवून दिलेले आहेत. तर बघा ह्या गोष्टी मला अशा खूप आवडतात. म्हणजे मला सोन्या चांदीपेक्षा दागिनेपेक्षा अशा गोष्टी खूप आवडतात. त्यातलं कोणी भेट दिली तर म्हणजे प्रेमाने चांगलं वाटतं घालायला. त्यामुळे असा मोह नाही आहे की दागिने असावे, दागिने असले पाहिजेत किंवा खूप दागिने आपण घालावं फिरावं असं काही नाही. कारण सुंदर, सिंपल आणि सोबर असं आवडतं मला आधीपासून. त्यामुळे 10 रुपये जर एखादी वस्तू असेल आणि ती मला आवडली ना तर मी घेते. म्हणजे मला अशा गोष्टी फार आवडतात आधीपासून. तर मग बघा, पण काय माहिती मी अशी जस्ट मी असं अंगठी बघत होते, मग म्हणजे घ्यायची होती असं काही नाही, पण पटकन घेऊन टाकली. आवडली ना म्हणे तुला, तू घेऊन टाक. तर बघा ही अशी अंगठी केलेली आहे खूप छान अशी मोराची गुरुपुष अमृत दिवशी. आणि कसं असतं की आपण स्वतः म्हणजे खूप काही करत असतो, घेत असतो, पण जेव्हा आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी घेतं आपला विचार करून तेव्हा आनंद पण होतो, भावना प्रेम त्यावेळेस व्यक्त होतं. आणि अशा वेळेस चांगलं वाटतं आपल्याला की आपल्यासाठी पण कोणतरी काहीतरी घेतंय. तर ती वस्तू आता 20,000ची असू दे किंवा 10 रुपयाची असू दे किंवा 50 रुपयाची असू दे, त्याच्या पाठीमागं भावना आणि प्रेम असतं, ते आपण बघायचं असतं. तसंच बघा ह्या सुंदर अशा बघा कोल्हापूरवरून बांगड्यासुद्धा आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. 6चा सेट आहे, मी तुम्हाला असा 3चा दाखवतोय. तर खूप सुंदर अशा ह्या बांगड्या आहेत आणि छान आहेत, त्या पण ताईंनी गिफ्ट दिलेल्या आहेत. तर आज असा विचार केला की आज एक व्हिडिओच करू आणि सगळ्यांच्या आवडतं कलेक्शन पण तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप सुंदर अशा ह्या बांगड्या आहेत, तुम्ही बघू शकता. मला तर खूप आवडलेल्या आहेत आणि खूप प्रेमाने त्यांनी दिलेले आहेत. तर ह्याच्यासोबत बघा एक ठुशी पण आहे कोल्हापुरी. तर त्या म्हणजे सबस्क्रायबर असं म्हणणं चुकीचं आहे, त्या swamimay life shital या फॅमिलीचा एक भाग आहेत माझ्यासाठी. म्हणजे बघा ते आपले व्हिडिओ नित्य बघतात, आपले व्हिडिओ लाईक करतात, सबस्क्राईब करतात आणि ते आपले व्हिडिओ त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा शेअर करतात. म्हणजे कसं स्वामी सेवेतून खूप चांगल्या ताई भेटल्या मला, मावशी भेटल्या. तसंच ज्या ह्या बांगड्या दिल्यात त्या एका मावशीने दिलेल्या आहेत. तर त्यांचं वय काहीतरी 65 आहे, पण स्वामी सेवा करतात आणि खरंच खूप छान आहेत त्या. आणि कसं असतं माहिती आहे का, पैशा पाण्यापेक्षा नाती खूप महत्त्वाची असतात. आणि कसं असतं की जे आपण जे जोडलेले नाते आहेत स्वामी सेवेतून त्यांच्या पाठीमागं कोणताही स्वार्थ किंवा त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल कोणताही वाईट विचार नसतो. ते जे पण आपल्याबद्दल विचार करतील तो चांगलाच विचार करतात. त्यामुळे बघा खूपदा नात्यामध्ये लोकांनी धोका खाल्लेला असतो, त्यामुळे त्यांना काय वाटतं की स्वामी सेवेतून जे मिळालेले नाते असतात ते स्वामींनी आपल्यासाठी पाठवलेत किंवा स्वामी सेवेतून जे नाते तयार होतात ते आपले हक्काचे नाते असतात. अगदी तसंच असतं. तर बघा खूप छान असं हे गिफ्ट आहे, तुम्ही तर बघितलंच आहे. तसंच बघा मला पाठीमागेच मी एक व्हिडिओ केला होता, सोलापूरवरून ड्रेस आणि मोजडी ताईंनी पाठवली होती.
तर बघा त्यासोबत सुंदरसे असे इयरिंग्स होते, पण मी घातले नाही अजून, कारण ह्याच्यावरती मला बांगड्या आणि एखादं सेट वगैरे असं घेऊन त्यावेळेसच मी ही वेअर करेल, तेव्हा ते ताईंना दिसेलच. तर बघा कसं असतं माहिती आहे का, हे त्यांच्या मुलीने खूप प्रेमाने माझ्यासाठी घेतले, ती मला मावशी म्हणते आणि असं आवडतं की कोणीतरी प्रेमाने घेतले, म्हणजे ह्याची किंमत आपण पैशामध्ये नाही करू शकत, कारण ते खूप त्यांनी मनापासून घेतलेलं आहे. खूप सुंदर असे हे इयरिंग्स आहेत, छान म्हणजे मला आवडले. तसंच बघा खूप सुंदर असं, म्हणजे तुम्हीच सांगा आता की काय घालायचं आणि काय नाही. हे सुद्धा आलेले आहेत, साडीवरती मॅचिंग दिलेत बरं का, साडीवरती मॅचिंग म्हणजे परकरपासून साडीपासून सगळ्या गोष्टी मॅचिंग आहेत. तर बघा ही नवीन अशी सिक्वेन्सची साडी आहे, खूप सुंदर अशी आहे. घातल्यावरती ह्याचा लुक कसा आहे हा आपल्याला एक्झिट कळेल की कशी दिसते साडी. तर ही सुद्धा भेट आहे उद्यासाठी. तर ही सगळ्या साड्या काय काय घालायचं, कोणत्या कोणत्या साड्या घालाव्या, तुम्हाला कोणती साडी आवडती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खूप सुंदर आहे, ह्याच्यावरती सिक्वेन्स आहेत आणि ह्याचा ब्लाऊज पीस जो आहे तो असा डिझायनर आहे, त्या गळ्याला वगैरे थोडीफार डिझाईन आहेच त्याला. खूप सुंदर असं ह्याचं आणि फॅब्रिक आहे ते एकदम सॉफ्ट आहे, शिफॉन जॉर्जेटमध्ये ह्याचं फॅब्रिक येतं आणि खूप छान असं त्याचं कलर कॉम्बिनेशन जे आहे ते 3 टोनमध्ये आहे. म्हणजे त्याच्यामध्ये बघा असा क्रीम कलरसुद्धा आहे आणि थोडाफार असा पॅरेट ग्रीन कलर आहे, म्हणजे ते खूप सुंदर दिसते. म्हणजे घातल्यानंतर वेअर केल्यानंतर त्या साडीचा एक्झॅक्ट लुक कळतो आपल्याला की ती कशी दिसते. तसंच बघा खूप फेवरेट आणि सुंदर अशी साडी आहे. आता ही कोणी घेतली ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगणार मी. बघा ही अशी साडी आहे, खूप छान आहे. ह्याचं सूत आणि याला संकट मोचन असं या साडीचं नाव आहे. खूप सुंदर अशी साडी आहे, मला खूप आवडली. बघा खूप सुंदर अशी साडी आहे आणि छान वाटते घातल्यानंतर, एकदम लुक ह्याचा वेगळा आणि फॅन्सी. तर बघा माझ्या बर्थडे निमित्त ज्यांनी ज्यांनी जे जे काही गिफ्ट दिलं ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. आणि कोणती वेअर करावी हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण खूप प्रेमाने आणि खूप छान अशा दिलेले आहेत. कारण हे त्यांचा काय व्यवसाय वगैरे नाही आहे बरं का, पण त्यांनी एक गिफ्ट दिलेलं आहे बर्थडेसाठी. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा साड्या आहेत ह्या. हे बघा त्याच्यामध्ये ही एक आहे, म्हणजे बांधणी प्रिंट आहे, लक्ष्मीपतीची आहे, तिची क्वालिटी पण खूप छान आहे. हे बघा अशी येते, माझा ब्लाऊज पीस पण खूप छान आहे. तर तुम्ही सांगायचे कमेंटमध्ये की कोणती साडी वेअर करू आणि कोणती साडी छान आहे, सगळ्यात जास्त सगळ्यात छान आहेत पण कोणती घालावी.
सुंदरसं कलेक्शन आहे आजचं. तसंच तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये स्वामींची मूर्ती, तुळजाभवानी मूर्ती, म्हणजे सगळ्या मूर्तीचं कलेक्शन मिळतं. तर ह्या ज्या साड्या आहेत, एक आईने घेतली, एक बहिणीने घेतली आणि एक पप्पांनी, अशा ह्या तीन साड्या आहेत. म्हणजे तीन हे गिफ्ट आहेत. आणि ते जे गळ्यात तुम्ही बघितलं ते दादाने दिलेलं आहे, नथ आहे, अंगठी तर ऑलरेडी केलेलीच आहे. तर बऱ्याच ताईचं असं असतं की ताई तुम्ही साड्या घालता त्या खूप छान असतात, कुठून घेतात? तुम्हाला मी सांगितलं की मी विविध म्हणजे जिथं जाईल तिथून मी साड्या आणते, जसं की पुणे असेल किंवा आमच्या इथं जवळपास कुठं चांगल्या साड्या मिळाल्या की मी घेत असते. आणि माझ्याकडे बराचसा जो स्टॉक आहे तो माझ्या बिझनेसमधला आहे. जसं की माझं साड्याचा बिझनेस होता तर त्यामधल्या बऱ्याचशा साड्या आहेत त्यासुद्धा मी वेअर करत असते. त्यामुळं असं खास काही मी साड्या आणायला कुठं जात नाही. आणि भरपूरशा साड्या अशा भेट गिफ्ट आलेल्या असतात, त्याच्यासुद्धा ब्लाऊज वगैरे बनवून छानपैकी त्या घालत असते. त्यामुळे वेगळा असा कुठून मी साड्या घेत नाही. आणि ज्या माझ्या साड्या असतात त्या 2-2.5-3 हजाराच्या वरती कोणतीही साडी नाही आहे माझ्याकडली. एकदम साध्या सिंपल आणि सोबर अशा साड्या असतात त्या. तर बघा, त्यामुळे आम्ही साड्या काही विकत नाही. किंवा बऱ्याच ताई म्हणतात, माझे एक साडी व्हिडिओमध्ये बघितली, त्या 2-3 ताईंनी असे मला मेसेज केले, म्हणजे तुमच्या मला रोज कमेंट असतात किंवा तुम्ही माझे व्हिडिओ बघता, पण ती साडी मी नाही घेतलेली, ती मला साडी तीसुद्धा मला भेट आलेली आहे. कारण भरपूरसे साड्या आहेत त्या मला गिफ्ट भेट आलेल्याच असतात आणि त्या खूप सुंदर आणि छान असतात. कारण सगळ्यांना माहिती आहे काठपदरापेक्षा अशा सॉफ्ट छान अशा सिफॉन जॉर्जेट साड्या आहेत ना, त्या खूप छान दिसतात, बांधणी वगैरे. कारण काठपदर जे असतं ते खूप असं त्याला आपल्याला हँडलिंग करावं लागतं किंवा वेअर केल्यानंतर अशा खूप फुगतात वगैरे, म्हणजे असं कम्फर्टेबल पण कधी कधी वाटतं. फंक्शन वगैरे ठीक आहे, पण आपण जेव्हा असं कुठे बाहेर जातो किंवा आपण आता मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवते किंवा मला पूजा वगैरे करताना व्हिडिओ बनवायचे असते, त्यावेळेस मला अशा साड्या अशा कम्फर्टेबल वाटतं, कम्फर्ट वाटतं आणि छान वाटतात. तर चला आता तुम्हाला दाखवायचं आहे की स्वामींच्या मूर्त्या आपल्याकडे कशा आहेत. बऱ्याच ताईंनी स्वामींची मूर्ती घेतली, ज्यांना हवी आहे त्यांनी सुद्धा लवकरात लवकर ऑर्डर करा. तर तुम्ही साड्याचं कलेक्शन बघितलं, कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला आपल्या व्हिडिओला विसरू नका. छान छान कलेक्शन. असा ह्याचा ब्लाऊज पीस आहे बघा, असा ब्लाऊज पीसचा पोर्शन येतो, म्हणजे खूप छान आहे ब्लाऊज पीस पण डिझायनर आहे त्याला. आणि सूत म्हणाल तर एकदम सॉफ्ट आणि मऊ आहे या साडीचं आणि एकदम अशी येते. दुसरी साडी आहे ती अशी येते. आणि सिक्वेन्सवाली अशी येते. ह्या साड्या पण अशा 1700, 1800, 2000 अशा रेंजमध्ये असतात.
तर बघा, स्वामींच्या मूर्त्या ज्यांना हव्या आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण बघा स्वामींच्या भरपूर अशा मूर्त्या आहेत ज्या ह्या 1 फुटाच्या आहेत. आणि हो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची, ज्या स्वामींच्या मूर्त्या ज्या आमच्याकडे असतात त्या आम्ही स्वतः, म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये पण ह्या मूर्त्या मिळतात पण वजनामध्ये फरक असतो, किंवा ह्या ज्या आमच्याकडच्या मूर्त्या आहेत त्या एकदम भरीव आणि वजनदार आहेत. ज्या ताईंनी घेतल्यात त्या तर कमेंट करतीलच व्हिडिओच्या मला खाली आपला, कारण कसं असतं की ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या आम्ही मूर्तिकाराला सांगून बनवून घेतो की आम्हाला स्वामींचे असे भाव हवे किंवा स्वामींची मूर्ती आम्हाला अशा भावामध्ये हवी. म्हणजे बघा, आम्ही खास स्वामींची मूर्ती बनवून घेतो की त्यांचे भाव असे चांगले असायला पाहिजे किंवा त्यांचे डोळे वगैरे हात पाय असे रेखीव असायला पाहिजेत. त्यामुळे ज्या ह्या मूर्त्या आहेत ह्या आम्ही बनवून घेतो. म्हणजे असं नाही की त्यांनी बनवले आणि आपण विकत घेतल्या, असं नाही आहे. कारण आम्हाला असं प्रत्येकाच्या घरी स्वामींचं जेव्हा आगमन होतं, जेव्हा प्रत्येकजण स्वामींची पूजा करतो मनोभावे आणि त्यांचं जे समाधान असतं ते बघून आम्हाला सुद्धा खूप आनंद होतो. कारण कसं असतं, फक्त विकणं सेल करणं हा आमचं इंटेन्शन नाही आहे. कारण तुमच्या घरोघरी स्वामींची मूर्ती पोचावी आणि तुम्हाला सुद्धा असं छान वाटावं किंवा स्वामींची मूर्ती बघून तुमच्या मनाला समाधान लाभावं, अशा ह्या आम्ही मूर्त्या खास बनवून घेतो. कारण आम्ही रेडीमेड कोणत्याही मूर्त्या विकत नाही की मार्केटमधून आणल्या आणि तुम्हाला विकले, असं आम्ही काम करत नाही. कारण आमच्या ज्या मूर्त्या असतात आम्ही वन टाईम एक 100, 50, 150 अशा मूर्त्यांची ऑर्डर देतो आणि खास त्या बनवून घेतो. कारण ज्या सगळ्या आपल्याकडल्या मूर्त्या आहेत ज्या ताईंनी घेतल्या त्यानंतर माहितीच आहे की सगळ्या मूर्त्या कोरीव आहेत आणि साक्षात स्वामी बसलेत. म्हणजे आम्ही त्यांच्याकडून असं काम करून घेतो. आम्हाला जसा कलर हवा आहे, जशी शेड हवी आहे, मॅट फिनिश, म्हणजे ह्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार असतात बरं का मूर्तीमध्ये पण. तर अशा ह्या मूर्त्या आम्ही स्वतः कस्टमाइज करून बनवून घेतो. आणि बघा एवढ्या सगळ्या मूर्त्या आम्ही बनवून घेतलेल्या आहेत. कारण असं नाही आहे की कुठेही मिळाल्या, उचलल्या, आणल्या आणि तुम्हाला दिल्या, असं नाही होत. तर बऱ्याच ताईंना माहिती आहे की मूर्त्या नसतील तर आम्ही सांगतो की ताई बनतायत, वेळ लागेल, आणि नसतील तर नाही म्हणून सांगतो आम्ही. पण असं नाही की तुम्हाला कुठून तर आणून विकत दिली, असं करत नाही आम्ही. ज्या ह्या सगळ्या मूर्ती आहेत त्या सगळ्या आम्ही बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये निळा पाट पण असतो आणि पिंक कलरचा पण पाट असतो, पण सध्या सगळा दादांनी त्या पिंक कलरचाच पाट बनवलेला आहे. आणि आपल्या मूर्त्या आणि दुसऱ्या कंपेअर करू शकता तुम्ही, कारण ह्याचं वजन आहे ते जास्त आहे या मूर्त्यांना, कारण ह्या सगळ्या मूर्त्या भरीव आहेत आणि प्रत्येक मूर्तीची एक लाईफ असते. त्यामुळे तुम्ही जर एवढं स्वामींची सेवा करताय किंवा तुम्हाला जर अध्यात्म करताय किंवा तुमच्याकडून चांगली सेवा घडते तर ती मूर्तीसुद्धा चांगली असायला पाहिजे ना, की आज घेतली उद्या नंतर काहीतरी झालं असा प्रॉब्लेम नाही व्हावा म्हणून आम्ही आज खास कस्टमाइज करून बनवून घेतलेलं आहे. जशी माझ्या देवघरामध्ये आहे सेम त्या शेडमध्ये त्या टोनमध्ये आम्ही ही मूर्ती बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता मटेरियल पण ह्याचं आहे ते एक नंबर क्वालिटीचं आहे. मूर्ती मूर्तीमध्ये फरक असतो, दिसाय जर सेम असल्या तरी मटेरियलमध्ये वगैरे त्याच्या भरपूरसा फरक असतो की काय वापरले किंवा कशापासून बनली. आता जी मूर्ती आहे ही भरीव आहे आणि ह्याला बघा कोटिंग प्युअर आहे. या मूर्तीचं कोटिंग बघू शकता, आपल्या स्किन सारखं ह्याचं कोटिंग आहे अगदी. तर ही अशा आमच्याकडे स्वामींच्या मूर्त्या मिळतात.
ज्या ह्या मूर्त्या आहेत त्या सगळ्या साईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. जसं की तुम्ही 7 इंच घेऊ शकता, 5 इंच घेऊ शकता किंवा पितळेमध्ये सुद्धा मूर्त्या अवेलेबल आहेत. पण कसं आहे की ज्या ह्या मूर्त्या आहेत ना, सेम तुम्हाला जर हवं असेल, म्हणजे बऱ्याच ताई म्हणतात की ह्यांचा जो चेहरा आहे, जे स्वामींचा कोरीवपणा आहे तो छोट्या मूर्तीमध्ये सुद्धा असायला पाहिजे ताई, म्हणजे 7 इंच 5 इंच, पण तसं नाहीये. प्रत्येकाचा साचा, प्रत्येकाचा डेमो पीस हा वेगळा बनला जातो. त्यामुळे बघा जेवढी मूर्ती मोठी तेवढा त्या मूर्तीला कोरीवपणा जास्त असतो. त्यामुळे बघा तुम्हाला जर हवीच असेल स्वामींची मूर्ती, आणि कसं स्वामींना अलंकार वस्त्र ह्या मूर्तीला घालता येतात, कारण ही मूर्ती जी आहे ती बरोबर 11 इंच 1 फूट भरते. त्यामुळे ह्याला बघा वस्त्र अलंकार किंवा तुम्हाला स्वामींना आईचं रूप सुद्धा देता येतं. तसंच बघा वरती आई साहेबांची मूर्ती आहे, तर ही जी आई साहेबांची मूर्ती आहे ती पण खूप छान आहे बरं का, आणि कोरीव आहे. सगळ्या मूर्त्या आपल्याकडल्या ज्या आहेत त्या सगळ्या मूर्त्या कोरीव आहेत. आणि क्वालिटी म्हणाल तर ज्यांनी घेतलंय ते तर कमेंट करतीलच. आणि कसं असतं की मूर्त्या दिसाय सेम असतात, पण त्यांचं मटेरियल, त्यांचा वजनदारपणा किंवा त्यांचं काम हे वेगळं असतं. कारण मूर्त्या फक्त अशा लॉटमध्ये बनवणं आणि खास मूर्त्या बनवून घेणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. त्यामुळे ज्या आमच्या मूर्त्या आहेत त्या आम्ही बनवून घेतो. आणि बघा त्यांचे पाय, हात, नखं, बोटं सगळं कोरीव आहे, एकदम साक्षात स्वामी बसले जिवंत असं त्यांचं, म्हणजे मस्त सुंदर अशा मूर्त्या सुबक बनवलेल्या आहेत. तर कोणाला हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे तुम्हाला. तुम्ही जिथं असाल भारतातही आणि भारताच्या बाहेर सुद्धा स्वामींची मूर्ती तुम्हाला मिळेल. आता बघा आपले स्वामी माऊली जर्मनीला गेलेले आहेत, त्यांचा सुद्धा ताईंचा रिव्ह्यू म्हणजे व्हिडिओ येईलच की स्वामी जर्मनीमध्ये पोहोचलं तर ताईंनी कसं आगमन केलं. तर बघा भारतातही आणि भारताच्या बाहेर सुद्धा आपल्या मूर्त्या जात आहेत. कुरिअर सर्व्हिस तुम्हाला सगळीकडे अवेलेबल आहे. जर हवी असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. स्वामींची मूर्ती, स्वामींचे वस्त्र, स्वामींचा गंध, स्वामींचाही नातर, अगरबत्ती, म्हणजे आपल्याकडे 3000पेक्षा जास्त प्रोडक्ट स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळतात. तुम्हाला सेवा करायची इच्छा आहे, तसंच बघा माता लक्ष्मीच्या सेवेचे सगळे रत्न आणि भरपूर मी सेवा सांगते, त्यातून खूप काही फरक पडतो. म्हणजे व्यवसाय असं आमचं इंटेन्शन अजिबात नाही. ह्याच्यामधून तुम्हाला सेवा पण सांगतो, ज्यातून आमचं कल्याण झालं किंवा ज्यातून आमची प्रगती झाली ते सुद्धा आम्ही तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर तुम्ही सुद्धा त्या सेवा करा आणि स्वतः अनुभव घ्या. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. लवकरात लवकर तुम्ही सुद्धा स्वामींची मूर्ती बुक करून ठेवा.